शासनाच्या 100 दिवस कृती कार्यक्रमांतर्गत नाशिकमध्ये प्रशासकीय संकुलात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी आज श्री साईबाबांच्या समाधीचं शिर्डीत दर्शन घेतलं. सोलापुरात सीतामाई तलाव फुटला तर लाखो लिटर पाणी यामुळे वाया गेले. बुलढाणा जिल्ह्यात 2 दिवस झालेल्या वादळी वाऱ्यांसह मुसळधार पावसानं हातातोंडाशी आलेलं पीक निसर्गानं हिरावून घेतल्यानं शेतकरी चिंतेत सापडलाय. नांदेडमध्ये महिला मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. नांदेड जिल्ह्याच्या आलेगाव शिवारातील घटना. गोंदियात NMMS शिष्यवृत्ती परीक्षेत शीतल जिल्ह्यात पहिली, तर 3710 विद्यार्थी बसले होते परीक्षेला. त्यातील 333 विद्यार्थी यात पात्र ठरलेत. कोल्हापूर खंडपीठासाठी अधिवक्ता संघाची पंढरपूर ते कोल्हापूर रथयात्रा. कुर्ला येथील फिनिक्स मॉलमधील फूड कोर्टमध्ये भीषण आग लागली. कुर्ला येथील फिनिक्स मॉलमधील फूड कोर्टमध्ये आग लागल्यानंतर नागरिकांची एकच खळबळ माजली. केडीएमसी अधिकारी मारहाण प्रकरणात माझ्यावर केलेले सर्व आरोप खोटे, दुर्योधन पाटील यांचा खुलासा. जुळ्या बाळांचा जन्म देताच आईचा मृत्यू, निरागस बाळांवरची मायेची सावली हिरावली, पुण्यातील धक्कादायक घटना. नाशिकमधील चांदवड शहर व तालुक्यात गारासह पावसाचं आगमन, तर कांदे, गहू, द्राक्ष पिकांची मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले. वक्फ बोर्ड बिला आडून देशातील मुस्लिम समाजाला दुय्यम स्थान देण्याचा प्रयत्न, सांगलीतील मुस्लिम समाजाचा आरोप. माझ्या बाबतीत बीडसारखा कट होता, मी हाणून पाडला, वेळ आली की सगळे पुरावे दाखवणार, जयकुमार गोरे यांची प्रतिक्रिया. अनधिकृत बांधकामांवरती पाहणी करण्यासाठी गेलेल्या केडीएमसीच्या पथकावर हल्ला, खडकपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पूर्णगड पोलीस ठाणे हद्दीमधील राहणाऱ्या सर्व 13 बांगलादेशी नागरिकांना प्रत्येकी 6 महिने कैदेची तर 500 रुपये दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून राज्यातील सत्तेचा गैरवापर, पृथ्वीराज जाचक यांचा आरोप. राज्याचे फोर्स 1चे अप्पर पोलीस महासंचालक कृष्ण प्रकाश यांनी शहर पोलीस आयुक्तालयातील QRT police कमांडोंच्या कार्याची आज पाहणी केली. महाकाली यात्रेकरिता चंद्रपुरात मनपाने उभारली यात्रानगरी. यावेळी चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौंडा या यात्रेत उपस्थित होते. अकोला शहरातल्या डाबकी रोड परिसरात गढूळ पाण्याचा पुरवठा, अकोलेकरांचं आरोग्य धोक्यात. भिवंडी शहरात साकारणार भव्य दिव्य असं बागेश्वर बालाजी सनातन मठ. कोल्हापुरात बँका व फायनान्समधील मराठी भाषेसाठी मनसे पुन्हा एकदा आक्रमक झाली आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावरील चर्चेत कोल्हापुरातील वडणगे येथील महादेव मंदिराचा संदर्भ दिल्यानं गावात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. जालन्यात अंजली दमानिया यांच्याकडून प्रस्तावित जालना नांदेड समृद्धी महामार्गाची पाहणी करण्यात आली. नांदेडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ओबीसी सेलची बैठक. या बैठकीला ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे यांनी मार्गदर्शन केलं. अंजली दमानिया यांनी घेतली मनोज जरांगे पाटील यांची भेट. यावेळी संतोष देशमुख हत्या प्रकरणाबाबत तिघांमध्ये चर्चा झाली. नागपुरात डेकोरेशनचं साहित्य चोरी करणाऱ्याला पोलिसांनी अटक केली व त्याच्याकडून चोरीचं सामान देखील पोलिसांनी हस्तांतरित केलंय. जळगावमधील भुसावळ तालुक्यात ढगांच्या गडगडाटात अवकाळी पावसाची हजेरी, शेतकऱ्यांच्या पिकाला धोका निर्माण झालाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये भवन तालुका सिल्लोड परिसरात आज जोरदार अवकाळी पाऊस सुरुवात झाला. पीक विमा संदर्भात शासनाच्या अन्यायकारक निर्णयास तात्काळ स्थगिती न केल्यास तिरडी आंदोलन करण्याचा इशारा छत्रपती संभाजीनगरमधील शेतकऱ्यांनी दिलाय. यवतमाळच्या संविधान चौकात उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. नागपूरमध्ये जुमदेवजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं नागपुरात शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं. काल झालेल्या अवकाळी पावसामुळे नागपुरातील कळमना APMC बाजारातील धान्य भिजून गेले, त्यामुळे व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.